अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून 3 दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज 45 मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून 3 दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून उडी मारण्याची क्रियाकृती करून घ्या. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. नंतर लहान मोठी वस्तू ओळखण्यास शिकवा. आता आडूकराव बेडूकराव उगाच करती डराव डराव बालगीत करून घ्या. ह्यानंतर भाज्यांच्या मदतीने ठसे काम शिकवा. नंतर मुलांनी केलेले ठसे काम दाखवण्यास सांगा. शेवटी शब्दांचे अनुलेखन करण्याचा गृहपाठ द्या. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून रिंगमधून बाहेर पडण्याची क्रियाकृती करून घ्या. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर क्रम लावण्यास शिकवा. नंतर मुलांना कबूतर आणि मुंगी गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले ते अवश्य विचारा. यानंतर वस्तू मोजून ठेवण्याची क्रियाकृती करून घ्या. शेवटी गृहपाठ तपासा. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून चिमणी उडाली क्रियाकृती करून घ्या. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही काय करणार आहात, कुठे जाणार आहात इत्यादी विचारा. आता मुलांकडून चिऊताईच्या पिला खरं खरं सांग मला बालगीत करून घ्या. यानंतर वाहतुकीच्या साधनांची कार्डे दाखवा आणि विचारा की या दोन वाहनांमध्ये सर्वात जोरात कोण पळेल. एक एक करून वेगवेगळ्या वाहनांची कार्डे दाखवून क्रियाकृती करून घ्या. त्यानंतर वस्तू मोजून संख्या लिहिण्याची क्रियाकृती करून घ्या. शेवटी लहान मोठ्या बॉलचे चित्र काढून आणण्याचा गृहपाठ द्या.
मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.